भाजपा पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत मित्र परिवाराच्या वतीने लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृतमहोत्सवी जन्मदिनानिमित्त रविवारी 1 जून रोजी लोकनेते दिबा पाटील महाविद्यालयात श्री साई ब्लड सेंटर व the new India insurance company यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवर्य लोकनेत्यांप्रमाणे त्यांच्या लोकसेवेचा आदर्श घेत केदार भगत यांनी नागरिकांसाठी 1 लाख रुपयांचा मोफत अपघाती विमा उपलब्ध करून दिला आहे. यावेळी बहुसंख्येने रक्तदानासाठी उपस्थित रक्तदात्यांसाठी प्रशस्तीपत्र भेट देऊन अशा महान कार्यात सहभागी झाल्याने त्यांचा गौरव करण्यात आला आहे. या शिबिराला स्वतः लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्यासह आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक नितीन पाटील यांच्यासह शेकडो संख्येने रक्तदानासाठी उपस्थित असलेले रक्तदाते आणि मान्यवर उपस्थित होते.
कीर्तन महोत्सव वेगवेगळे विख्यात असे कीर्तनकार ते त्या ठिकाणी येत आहेत. काल दशरथे महाराजांचं कीर्तन होतं, आज बोधले महाराजांचं कीर्तन, उद्या वारंगे महाराजांचं कीर्तन. त्यामुळे ज्यांना ज्यांना त्याची आवड आहे ती सारी मंडळी येतीलच. कीर्तन महोत्सव आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं अतिशय भव्य अशा स्वरूपाचा तो होतोय. थेट प्रक्षेपणी पाहायला मिळत आहे. अनेक लोक पनवेलमध्ये आहेत, त्यामुळे पनवेलची लोक इथे आवर्जून उपस्थित राहत आहेत. मला खात्री आहे की कीर्तन महोत्सवापासून सुरू झालेले हे सगळे कार्यक्रम यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग हा निश्चितपणानं मिळेल. आज जे रक्तदाते या ठिकाणी उपस्थित आहेत, एक चांगलं आणि अतिशय उदात्त असं काम हे या शिबिराच्या माध्यमातून हे रक्तदाते करतायत. त्या सर्व रक्तदात्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं स्वास्थ्य लाभावं आणि अशा पद्धतीची समाजाच्या उपयोगाला येण्याची संधी ही त्यांना आणि आपल्या सगळ्यांना वारंवार मिळत राहावी आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं रामशेठ ठाकूर साहेबांचा आपण हा वाढदिवस तो साजरा करायला घेतलाय. त्याबद्दल त्याचं खऱ्या अर्थानं चीज होऊ शकतं. केदार भगत वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम सातत्यानं आयोजित करत असतात, पण अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाच्या उपयोगाला येण्यासाठी त्यांची जी धडपड आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एकीकडे रक्तदान शिबिर आणि त्याच वेळेला 1 लाखापर्यंतचा न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा अपघाती विमा याचीही जोड त्यांनी याला दिलेली आहे. याचाही फायदा जास्तीत जास्त लोकांना अडचणीच्या वेळेला मिळेल, अशी अडचण येऊच नये अशी अपेक्षा करतो. पण आली जर दुर्दैवानं तर त्यावेळेला या विम्याचं हे कवच हे आपल्याबरोबर असेल आणि म्हणूनच मी या उपक्रमाबद्दल केदार भगत यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व सहकारी मित्रमंडळ, सगळ्या सहकाऱ्यांचं सुद्धा याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो.
आपल्या सर्वांना माहीत असेल की आपल्या रायगडचे भाग्यविधाते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या 74वा वाढदिवस 75व्या वाढदिवस ते पदार्पण करतात. या निमित्ताने आपण केदार भगत मित्रपरिवार यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले आणि असा मानस आहे की 75 रक्तदान तरी येथे व्हायला पाहिजे. तसेच आपण the new India insurance company आहे, या कंपनीचे 1 लाखापर्यंत जे अपघाती विमा आहे ते आपण मोफत काढून देतो, अशी ही आपल्या सगळ्यांची संकल्पना आहे. त्यातून हा वाढदिवस अभिषेक आपण सोहळा साजरा करण्यात येत आहे.
समाजामध्ये अनेक
पक्षाचं काय नाही, नेहमीप्रमाणे त्यांचं खूप सारं प्रेम माझ्या पाठीमागे आहे. माझ्या नेहमीच त्यांची कौतुकाची थाप असते. इवन त्यांचं एक म्हणणं आहे की कुठेही कार्यक्रमात गेलो ते फक्त केदार भगत यांच्या कार्यक्रमात नेहमी ते येतात, अशी त्यांची कौतुकाची थाप माझ्याबरोबर नेहमी असते.